आज माझं जेवण बघण्यासारख्या.
आज भारी हा.
आज माझं जेवण बघण्यासारख्या.
बघूया आता पप्पांचा काय भारी जेवण जेवण <laughs> बघण्यासारखे असा.
कसलं जेवण आता. बघ, आवडीचा.
कसे काय म्हणजे, welcome back to our new vlog. तर मंडळी, स्वागत आहे तुमचा आमच्या किचनमध्ये. रेग्युलर तर व्लॉग टाकून मिळत नाही, पण जसं असं कामात जरा वेळ मिळता, म्हणजे आता काम चालूच असता, पण तरी सुद्धा कन्सिस्टन्सी ठेवचो प्रयत्न करते पुरेपूर. तर आज हे मासे बघून म्हणजे सगळ्यांच्या आवडीचेच असतात, एका विषय नाही, रेग्युलर काय मिळत नाही.
तारले.
तारले मासे आमच्या इकडे सगळ्यांचे फेवरेट, आमच्या घरातच असा नाही.
म्हणजे असं थोडंसं काय वास येतं त्यांका, हिमच असतात, पण ते पौष्टिक असतात, तब्येतीसाठी चांगले असतात.
हां, तर
आता तारले मिळत नाही, कारण ते तेलासाठी जातात, कंपनीकच जातात तारले गावले काय डायरेक्ट.
तारल्याची कढी.
कढी. हा, पप्पा झाले ना जराशी पातळ कर.
आज रोजच्या पेक्षा पातळच दिसता.
पप्पा पातळ होय.
हा.
पातळ होय. एका थोडेसे काटे असतात तरी पण चवीक एक नंबर असतात. ते आता आपण भाजूया.
तारले. मेन म्हणजे ह्या माशात काटे जास्त असतात, त्याच्यामुळे लहान मुलांना जास्त देणार नाही, कारण काटे जास्त.
काटे जास्त.
हे दिसत असतील एवढे, बघू शकताय.
ह्या माशा का तारले पेडवे काटोच असतात जास्ती.
कडीच्या कडीत गेलेत आणि हे असं ते भाजूच्यासाठी कुरकुरीत जाते ना.
पहिली लोक खायत नाही तारल्यांका नागपुरडीत जेव्हा जास्त मिळत, आणि आता लोक म्हणतात तारले गावले तर होय. आता डॉक्टर पण सांगतात तारले मासे खायच्यात काय कॅल्शियम असतं.
<laughs>
आगळ लावूया, मीठ मसालो आणि भाजू होय.
आणि हॉलमध्ये असं असा वातावरण, पॅकिंगचं काम चालूच असा. बाबू आता थोडा वेळ करतो, जसं की बोलले वेळ मिळणार नाही, वेळ जसं जसं मिळता तसं काढून आपला रोजचा काम करूचा प्रयत्न करते. पॅकिंगच असा. आता 1 किलोचा पॅकिंग मंडई संपला, तर आता डायरेक्ट जसे ऑर्डर येतात तसे मी 1 किलो करून देते. आता वेळ नाही हा. आज प्रमोशनसाठी बाहेरच होते सावंतवाडी, त्याच्यामुळे. आणि इकडे टाईम बघा एवढे झालेला. इंडिया पाकिस्तान मॅच चालू आहे इकडे. आणि कागद दाखवते ऑर्डरचे कितके असत, उगाच सांगणे नाही लोड असतं. हे बघा, हे सगळे ॲड्रेस वगैरे असत. हे एवढे तरी आता पॅक करूचे असत, बाकीचे आता इकडे चालू असा काम. आज तेवढं वेळ देऊन मिळाक नाही, कारण आम्ही घराकडे नाही होतो. कुडाळमध्ये पण शूट होता आज, तिकडेच होतो सगळे. मंडई तारले मासे तर असत जे की भाजूचे होते. आणि त्याच्यासोबत अजून एक गोष्ट असा आपल्याकडे, ते म्हणजे हे बघा, ओले बोंबील.
ओले बोंबील.
आणि ही डिश मी आतापर्यंत अजूनपर्यंत खाऊक नाही. हॉटेलमध्ये काम केले पण कधी ही डिश ट्राय करूक नाही.
घरात पण नाही.
घरात पण नाही. हे पहिल्यांदाच आम्ही घरात हे ओले बोंबील आणलेले असत, जे की आज आई भाजतली हा आणि टेस्ट करून बघतलो.
खूप दिवस असं मार्केटात गेला काय घेऊन जाय, पण नंतर वाटतं काय मग नाही.
या साईडला कढी आपली रेडी झालेली असा, रेकॉर्डिंगमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालेलो. आणि हे बघा, हे बोंबील यांचा मॅरिनेशन कंप्लीट झालेला आणि हे तारले. आता पहिल्यांदा ट्राय करतलो बोंबील, तर बघूया कसे लागतले. जेवताना त्याचा रिझल्ट कळतलो.
हा, तर ते मासे हल्ली म्हाका सांगले काय भरपूर तेल घाला, जास्ती तेलात सोडा आणि एक साईड पूर्ण भाजली की परतवा, नाही तर ते मोडतले. आता
आणि आता एकाच ह्याच करतो ना मा?
हे आधी भाजून घेऊया.
पिठात मा?
हा, पीठ आणि रवो असं.
रवो नको माका, रवो नको.
पण एका थोडं रवो लावलं तर कुरकुरीत लागतले.
माका नको रवो.
नुसतं पिठातच भाजू.
माका जे दोन काय भाजशील त्याच्यात कर.
मग सगळे तसेच भाजूया.
तसेच रवो नको, रवो आवडणार नाही.
रवा
तो लोखंडी तो
नाही, आपल्या
ॲल्युमिनियमला तेल तर तापलेला असा, फ्राय करूया. ओके, वाटतं ह्या सारखी काय ती केळी कापा सोडतात नाही का?
केळ्याची कापं सोडतात.
कच्ची केळ्याची कापा तशी दिसतात भारी.
आता ती बोलली एक बाजू पूर्ण झाल्याशिवाय पलटवू नको, त्याच्यामुळे इतक्यात पलटवूया नको.
एक बाजू पूर्ण झाली का पलटायची? आता काय हसलाय काय जोरात?
हल्ली त्याका वापरूक नाही ना जास्ती, आता चपात्या करणं नाही ना, त्याच्यामुळे तो घासून घासून तुटतो झालं. पण पहिल्यांदा चुलीवर ठेवा मी.
बाबू त्याला पॅक कर, टेपचा आवाज येतो जोरात.
आवाज येतो. आणि अजून एक म्हणजे एकच कमेंट म्हाका 2-3 वेळा तरी होती सोफ्याबद्दल. जुने सोफे होते ते तुम्ही परत नवीन करून घेतलात काय की त्याका कवार घातलात, तर ते देऊन फक्त त्याका हे केले ना, कापड बदलल्याने.
रिनोव्हेट केल्याने.
हा, कापड बदलल्याने आणि ते साईड जरा हात ठेवचं आता लावल्याने त्यांच्यानी ते थोडे पिवळे आणि काळे दिसतात त्याने, इकडच्या हात ते नवीन असत. तर आणि ते आम्ही कृष्णाई आर्ट किरण कुडाळकर यांच्याकडनं करून घेतले. तर सुरुवातीचे पण त्यांनी आमका गिफ्ट म्हणून दिलेले आणि आत्ताच्या वेळात पण त्यांच्यानीच करून दिलेले. जर कोणाक करून घ्यायचं असला तर त्यांच्याकडे जावा. ह्याच्या जाता ना काय तर
औदुंबर प्लाझाच्या समोर.
औदुंबर प्लाझाच्या समोर.
कुडा मालवण रोड, कृष्णाई कोचिंग वर.
हा, थंय जावा. तुमका तुमचे जुने जरी असले तरी ते करून देतले किंवा नवीन असले तरी कोणाक नवीन होय असले तर करून देतो किंवा गाडीच्या कुशनचं काम करतो सगळं.
बऱ्याच वेळानंतर भेटतो. इकडे जेवणाचा सेटअप तर रेडी असा, पण विषय असा, हे बघा इकडे पार्सल की याचा काम करीत राहिलो, कारण या इम्पॉर्टंट असा काम, तुमच्यापर्यंत तुम्ही मागवलेली वस्तू व्यवस्थित टाईमवरती पोहोचणार असो विषय असा. आणि आता आता आपण पहिल्यांदा लाईफमधले बोंबील भाजलेले ट्राय करतलो.
भाजलेले म्हणजे पहिल्यांदाच. सुके बोंबील सोडून हे ओले बोंबील आम्ही पहिल्यांदाच ट्राय करतो. मी तर, तुम्ही पप्पा?
पहिले.
तुम्ही आतापर्यंत खाऊ नाही कधीच भाजलेले?
भाजलेले नाही खाऊ.
म्हणजे ओले बोंबील.
ओले म्हणजे आमटी ह्या असे भाजून नाही खाऊ. सुके बोंबीलचे.
हॉटेलात करीत, पण मी कधी असे माशाची आवड नसल्यामुळे खाऊ नाही.
पहिलेचे.
काय होय अरे?
खाली खाली खाली.
पण आज माझं जेवण बघण्यासारखे आहे.
आज भारी आहे.
आज माझं जेवण बघण्यासारखे आहे.
बघूया आता पप्पांचा काय भारी जेवण जेवण बघण्यासारखे असा.
बघ, आवडीचा. फक्त बघाच.
टाइम एवढं झालो, रोजच झालो तसं बघून गेलात तर. आठवाडेपर्यंत आपण ब्रेक घेतलो आणि आता ताट रेडी झालेला. तर काय काय बाप्पा?
तारल्याची कढी.
तारल्याची कढी, भाजलेले तारले
तारले आणि उकडो भात.
उकडो भात, मोठी गोष्ट, उकडो भात.
हा.
मला सांगितलं होते ताट भारी आहे म्हणा.
भारी जेवण.
जबरदस्त. चला आई, आई हसता.
जेवूया. मी पण उकडं भातच खाते.
हे हेल्दी हेल्दी. गावठी तांदळाचे, गावठी उकड्या तांदळात, तांदूळ म्हणजे भातात. माझा दाखवते, माझा व्हेज नॉन व्हेज कॉम्बिनेशन हा. ही आई काय आहे? मटकी.
मटकीची भाजी आहे.
मटकीची भाजी माझी आवडती आणि माशाची कढी आणि हे बोंबील.
बोंबील फ्राय.
फ्राय फर्स्ट टाइम आपण.
जाऊ नको, कलर व्हायचं काळं.
नाही बरं, रोल आल्यासारखे दिसतात, पण रोल लावूक नाही, पण दिसतात तसे. आपण ट्राय करून बघूया. बरं आई, जबरदस्त.
कुरकुरीत होत नाही?
कुरकुरीत आणि आगळ आणि भारी लागलो त्याच्यामुळे.
बघू दे. यातलं मासं वाटत तारल्याचं खातो.
एकदम मस्त, काटो वगैरे काय नाही त्याच्यामुळे.
थोडे काटे आहेत तसे.
आउटस्टँडिंग, मस्तच. जेवणाकडे लक्ष देऊया या.